महायुतीच्या नेत्यांमध्ये सध्या पळवापळवी होतीये की काय असा प्रश्न उपस्थित व्हावा. राष्ट्रवादीचे अपूर्व हिरे हे अजित पवारांची साथ सोडून भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. अपूर्व हिरे यांना शिवसेनेनं सुद्धा आपल्याकडे आणण्याच्यासाठी खूप प्रयत्न केले, मात्र अपूर्व हिरे यांनी शिवसेनेच्या ऐवजी भारतीय जनता पार्टीचा मार्ग निवडला आहे. अपूर्व हिरेंचा एकदा परिचय जाणून घ्या. माजी आमदार आहेत, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष होते. दोन हजार बारा मध्ये नाशिक शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर अपक्ष सदस्य म्हणून निवडूनही गेले. हिरे कुटुंब हे मालेगावातील जुनं राजकीय घराणं मानलं जातं. माजी आरोग्यमंत्री पुष्पाताई हिरे यांचे अपूर्व हे नातू आहेत. महात्मा गांधी विद्या मंदिराचे समन्वयक आहेत. त्यांचे बंधू अद्वय हिरे हे ठाकरे गटाचे उपनेता आहेत. मालेगावामध्ये मंत्री दादा भुसे हिरे यांच्यातला संघर्ष सर्वश्रुत आहे.